नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. हबप भगवान कोकरे महाराज यांनी दिला अकराशे गोमातांसह पशुसंवर्धन कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा. एकविरा नगर परिसरात महावितरणाचा पोल अर्धवट, अपघात होण्याची दाट शक्यता. देवणे पूल आणि जोड रस्ता हा दर्जाहीन, राजपूरकर यांनी घेतलाय उपोषणाचा पवित्रा. गॅरेजमध्ये काम करणाऱ्या युवकाची जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर गगनभरारी, झाला भारतीय सैन्यात भरती. आमदार योगेश दादांच्या उपस्थितीत दापोली तालुक्यातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त. थकीत अनुदानासाठी उपोषणास बसलेले गोशाळा चालक हबप भगवान कोकरे महाराज यांनी उपोषणाच्या सहाव्या दिवशी अकराशे गोमातांसह पशुसंवर्धन कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणतायत हबप भगवान कोकरे महाराज.
तर हे लाईट प्रशासन जे आहे ते तुम्ही इथं बघू शकता. हे निलेश नानोटे म्हणून जे अधिकारी आहेत ते गेली दोन वर्ष गोशाळेला परेशान करतायत साहेब. या माणसाबद्दल मी अनेक वेळ तक्रारी मंत्रालयापर्यंत केलेल्या आहेत, कुठल्याही प्रकारे चौकशी होत नाही. मा-, आमच्याकडं कसायासारखी आणि आमच्या जवळजवळ आठ ते साडेआठ लाख रुपये आजपर्यंत मी एम एस सी बीला भरलेत नाही, तरीसुद्धा आज आपल्याला दोन लाख सदुसष्ट हजार आठशे तीस रुपये बिल दिले परत. हे बिल कुठून भरणार? हे येऊच शकतं कसं एवढं? तर या सगळ्या गोष्टींना आम्ही कंटाळलोय पूर्ण. आणि गोशाळेतली चाऱ्याची इतकी भीषण स्थिती आहे. जागेचा प्रश्न जर आज आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब जर आहेत तोपर्यंत हा जर सुटला नाही तर भविष्यात हा राक्षस साहेब जगून देणार नाही आम्हाला. इतकी बिकट परिस्थिती आहे. जागेचा प्रश्न आहे, लाईटचा अनुदानाचा प्रश्न अजून एक वर्ष झालं. पशुसंवर्धन मंत्र्यांनी सांगितलं होतं पंधरा दिवसात देतो, त्याच्यानंतर आम्ही दहा वेळ भेटलो, इकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, हे झोला झोली झोला झोलीत चालू आहे. त्याच्यात गायी मरतील ना साहेब. आणि म्हणून, अ, अगदी, अ, कळकळीने सांगतो की परवाच्या दिवशी आम्ही ठरवलंय मंगळवारपर्यंत आपण वाट बघूया शासनाची, आणि मंगळवारपर्यंत जर नाही झालं तर मग मंगळवारी आम्ही आमच्या गोमातांचा एक, अ, शासनापर्यंत आवाज पोचावा, तिचा हंबरडा शासनापर्यंत पोचावा, म्हणून आपण इथून पशुसंवर्धन कार्यालयापर्यंत शांतीच्या मार्गाने गायींचा मोर्चा आपण काढणार आहे.
खेडमधील एकविरा नगर येथील उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड कार्यालयाच्या आवारात रस्त्याच्या मध्येच महावितरणाचा पोल अर्धवट तोडलेला निदर्शनास येताच आनंद कोळेकर यांनी आपल्या दीपवाहिनीच्या माध्यमातून महावितरण विभागाला सदर पोलची योग्य विल्हेवाट लावण्याची विनंती केली आहे.
जलालभाई राजपूरकर यांचं उपोषण आहे, त्यांना ते जाणून घेण्यासाठी मी आज आलो होतो आणि समोर बघितलं, इथे एम एस सी बीचा पोल अर्धवट कापलेल्या स्थितीत आहे, डाव्या साईडला आहे. रात्री केव्हाही इथे मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर माझी एम एस सी बी खेडला जे अधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की यांनी हे ताबडतोब करून टाकावा, आता ॲक्सिडेंट नक्की होणार आहे. लवकर लवकर ते काम करावं ही मी हात जोडून विनंती करतो एम एस सी बीला. धन्यवाद.
खेड तालुक्यातील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस गावांना खेड तालुक्याशी जोडणारा जवळचा मार्ग म्हणजे देवणे पूल आणि हा पूल होण्यासाठी भरघोस निधीची तरतूद देखील करण्यात आली आहे. मात्र ठेकेदार सदरचं काम अनियमित आणि संथ गतीने करत असून सदर देवणे पूल आणि जोड रस्ता हा दर्जाहीन केला जात असल्याने दोषींवर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करत सव्वीस फेब्रुवारी रोजी जलालुद्दीन राजपूरकर यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला आहे.
अ, यापूर्वी सदरचे काम सुरू झाल्यानंतर सुमारे बारा वर्षापूर्वी या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आणि त्यानंतर ठेकेदार एजन्सी फिक्स करून अ, ते संथ गतीने काम करत होते, म्हणून यावेळेला मी उपोषणाला बसलो होतो. परंतु आता काम जवळजवळ नव्वद पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के काम पूर्ण झालं असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु ब- ठेकेदाराचं म्हणणं आहे की आता काम शंभर टक्के पूर्ण झालं आहे आणि शंभर टक्के काम पूर्ण झालेलं असताना त्या कामामध्ये असलेली अनियमितता, दर्जाहीन काम, नियोजन शून्य काम असंच काम त्या ठिकाणी झालं. वारंवार कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांच्याबरोबर चर्चा करणं, त्यांच्याजवळ पत्रव्यवहार करणं, त्यांना प- फोनवर असं नेहमी चाललेलं असतानाही वेळोवेळी त्यांना निदर्शनात आणून सार्वजनिक बांधकाम विभागाचं त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
खेड तालुक्यातील मौजे चिचघर येथील जमीन मालक मोहम्मद हुसेन परकार यांच्या मालकीच्या जमिनीमध्ये सुरू असलेले बेकायदेशीर बांधकाम तोडण्यास बांधकाम विभागाकडून टाळाटाळ केली जात असल्याचं म्हणत नाईलाजास्तव आपण येत्या एकोणतीस फेब्रुवारी रोजी उपोषणास बसणार असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना हुसेन परकार यांनी दिली आहे.
प्रांताधिकारी खेड, प्रांत तहसीलदार खेड यांनी दिलेल्या आदेशाला खेड सार्वजनिक बांधकाम उपविभागाने केराची टोपली दाखवलेली आहे. मौजे चिंचघर येथे झालेले अतिक्रमण हटवण्यासंदर्भात केलेला आदेश त्यांनी केराची टोपलीत टाकले. या संदर्भात येत्या एकोणतीस फेब्रुवारी रोजी श्री परकार हे उपोषणास बसणार आहेत. नेमके काय प्रकरण आहे हे सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब,
नमस्कार.
नेमका काय विषय आहे, तुम्ही का उपोषण बसणार आहात?
माझ्या जमिनीच्या समोर रस्त्याला टपऱ्या आल्या, त्या ते तोडण्यासाठी जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत साहेबांनी ऑर्डर देऊन सुद्धा सहा महिने वारंवार बांधकाम विभागाला भेट देऊन सुद्धा आठ दिवसात दोन दिवसात हंड्रेड पर्सेंट तोडतोय असे कारवाई काही करत नाही. फक्त मला आश आश्वासन देऊन परत सहा महिने असे नाचवत आहेत. त्यामुळे मी त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे एकोणतीस तारखेला.
खेड शहर मराठा समाजाच्या वतीने गोंधळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गवासी वासंतीताई महाडिक रंगमंच मराठा भवन येथे सदर गोंधळाचा कार्यक्रम पंचवीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यंदा गोंधळाचं पाचवं वर्ष अतिशय उत्साही वातावरणात पार पडलं अशी प्रतिक्रिया मराठा समाज बांधवांनी दीप वाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार. खेड शहर खेड मराठा समाज आयोजित गोंधळ आज पाचवं वर्ष आहे आणि आज गोंधळाला सुरुवात झालेली आहे. सर्व समाजातले बांधव भगिनी या गोंधळासाठी वरती आलेले आहेत. हॉलमध्ये गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे आणि गोंधळावरती ड्युटीवर तेल टाकून झाल्यानंतर सर्व समाज बांधव हा आपण जे महाप्रसाद ठेवलेला आहे त्या महाप्रसाद सगळेजण आस्वाद घेतील. आणि दरवर्षी खेड शहरवासी आम्हाला या कार्यक्रमासाठी खूप चांगल्या प्रकारे समाज बांधव सपोर्ट करतात, मदत करतात आणि यापुढे देखील त्यांच्याकडनं समाजाला चांगले उपयोगी कार्यक्रम होतील आणि समाजाला मदत होईल अशी आम्ही सर्व खेडवासियांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील नॅशनल अकॅडमी कॅम्प बोरज येथे भरतीपूर्व प्रशिक्षण घेणारा मोरवंडे बौद्धवाडीतील प्रेम प्रमोद मर्चंडे याची भारतीय सैन्यात भरती झाली आहे. अतिशय गरीब घरातील प्रेम आपल्या जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर युवक भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी नॅशनल अकॅडमी कॅम्पमध्ये धडे घेत होता. रोज पहाटे लवकर उठून कॅम्पमध्ये सराव करून नंतर मोटार गॅरेजमध्ये काम करणारा हा युवक भारतीय सैन्यात भरती झाला आहे. प्रेम मर्चंट याच्या या यशाबद्दल स्वराज्य मित्र मंडळ बोरज मोरवंडे आणि पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी गावातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढत त्याचा कौतुक सोहळा साजरा केलाय. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या संस्थेच्या कैलासवासी श्रीमती राधाबाई चंदुलाल तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेतील विद्यार्थिनीने कंपनी सेक्रेटरी या विषयाची फायनल एक्झाम यशस्वीरित्या पास होत कंपनी सेक्रेटरी होण्याचा बहुमान पटकावलाय. ॲडव्होकेट ऐश्वर्या जयंत शेठ या विद्यार्थिनीनं आपल्या मेहनतीच्या जोरावर आपलं स्वप्न सत्यात उतरवलंय, तरी आपल्या यशामागे प्रशालेतील शिक्षक आणि पालकांचा मोठा वाटा असल्याचं ती सांगते. ॲडव्होकेट ऐश्वर्या शेठ हिच्या पुढील वाटचालीसाठी संस्था आणि प्रशालेतर्फे तसेच विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
आता वेळ झाली आहे विश्रांतीची. आपण पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक वरचीवाडी येथे पाखाडी बांधणे कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्यासोबत माजी सभापती शांताराम म्हस्कर, विभाग प्रमुख रामचंद्र आईनकर, उपविभाग प्रमुख दिलीप राणे, विजय बेलोसे, दीक्षा चव्हाण, संतोष सुतार, सुधाकर दरेकर, मिलिंद काते आणि मान्यवर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी रायगडचे प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते किरण मोरे यांचे ज्येष्ठ सुपुत्र वैभव किरण मोरे यांचं दुःखद निधन झालंय. शिवजयंतीच्या दिवशी किल्ले रायगडच्या पायऱ्या चढत असताना दुपारच्या वेळी भोवळ येऊन बेशुद्ध पडल्यानंतर वैभव याला परिस्थिती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी डी वाय पाटील रुग्णालय नेरूळ येथे नेण्यात आलं होतं. मात्र वैभव याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याच्या जाण्याने मोरे परिवार आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.